Hi guys, welcome welcome back to Chavan Sisters. रोज गावच्या ब्लॉग्सला असं वॉकिंगचाच इंट्रो येतो. आता पण आम्ही चाललो आहे पास्तीला. सो मम्मीच्या मावशीचं गाव आहे आणि ते जवळच आहे, because you know मम्मीचं माहेर अँड सासर आर कनेक्टेड. म्हणजे पप्पांची फॅमिली आणि मम्मीची मावशीची फॅमिली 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 आहेत. <laughs> सो बाजूलाच आहे, जवळच गाव. सो आम्ही डिसाईड केलं आहे की इथे आलोच आहे तर जाऊन येतो, कारण की ते पण आलेत गावी. सो आम्ही जरा फिरवून येतो. आणि ॲज युजल आमच्या गावावरून थोडीशी खाली बस येते, वरती नाही आहे ट्रान्सपोर्ट. सो आम्हाला चालत जायचं आहे. आणि वाटेवरती बघू शकता करवंदच करवंद आहेत, फणसाची झाडं, सगळं काही अवेलेबल आहे तुमच्या इथे. पण ते असं होतं म्हणतात ना की आपल्या इथे असतं अवेलेबल, मग तेव्हा आपल्याला खायला नव्हतं. पण हेच आता मुंबईला गेल्यावर क्रेविंग्स होईल की खायचं आहे मला. आणि ते मम्मी आहे वेअरिंग साडी because तिची सासूमाने तिला इन्सिस्ट केलेलं.
जांभळ्या कलरची बरी. तरी कोण आहे बहिणी आणि हात मग तेच ना. कोण आहे? कोण नाही असं. कोण नाही. करायचं
मम्मीने वेअर केलेला ड्रेस, पण तिच्या सासूमाने तिला इन्सिस्ट केलं वेअर साडी,
साडी साडीमध्ये सुंदर दिसते.
असं सासूमाने सांगितलं तिच्या.
म्हणून साडी नेसली सुंदर दिसायला.
सो
दिसते स्लीम.
<laughs> म्हणून मम्मी साडी वेअर केली. आणि तुम्ही पटापट चाला, आता बस जाईल. काही टार्झन बघा, आमच्या इथे टार्झन आलं.
गावचा टार्झन बघा गावचा.
हा टार्झन आला.
चांगली मारते तो.
बस बस
हात दुखला, हात दुखला हाताला ना.
दमला. आता इथं आम्ही सगळे थांबलोय, वेट करतोय की आमची बस कधी येईल, बघू कधी येईल.
दमला तो.
आता आम्ही मसाल्याच्या मार्केटमध्ये आलेलो आहोत खाऊ घ्यायला. फायनली गाईज आम्ही पास्तीला आलेलो आहोत. काय पाष्टी पास्ती पाष्टी माहिती हे पण बोलतात, खूप नाव आहेत. हे नाही बोलली, मला हे नव्हतं माहिती की हे आईचं माहेर आहे.
माहेर माहेर आईचं माहेर आणि माझं मावशीचं गाव.
हा, मम्मीच्या मावशीचं सासर म्हणजेच आणि आईचं म्हणजेच पप्पांच्या मम्मीचं माहेर आहे.
हा, माहेर.
So they are interconnected. आणि आई, तुला एक सरप्राईज आहे इकडे.
दे.
दे दे, आतमध्ये आहे तुला सरप्राईज एक.
आहे आतमध्ये.
काय
चल घेऊन.
कुठनं पण दे.
तुला सरप्राईज भेटल्यावर मग तुला समजेल काय आहे सरप्राईज.
फोटो काढते,
आता विचारते मला शाणे, काय आणतेस मला सरप्राईज?
फोटो काढ. काय आणलंयस मला सरप्राईज?
तुला तिकडे गेल्यावरतीच समजेल सरप्राईज काय आहे. घरात गेल्या गेल्यास तुला समजेल. हम्म
समोरच.
आईला नाही माहिती. बघा इकडे समोरच आम्ही आलेलो आहोत इकडे.
हा, गेले काय? माझा बर्थडे झालेला ना.
हा, तेव्हा होत होतं चालू. नाही, मस्त जाऊ आतून, मस्त नंतर जाऊ.
नंतर काढाले का आतून आतून हे मस्त केलं ना.
वाव, भारी वाटतंय. तिथून आम्हाला कसं जायचं
व्हिडिओ घ्यायचे इथून, मी व्हिडिओ घेतलेली, पण आता हे लावलं ना.
हे काय बेटा इथून हा जिनी
तेव्हा?
हा
तेव्हा कसं काम चालू होतं ना
तेव्हा चालू होतं तेव्हा कसं जायचं?
ते मागून जात होतात ना.
सगळं. हो.
आता गेली आहे दीदी आणि काका आईला आणायला आणि मग आम्ही घेऊ आईचे रिॲक्शन. तिथे गेली आईला घ्यायला.
म्हणजे कसं वेगळं होतं ना पहिले, आपण समोरून यायचो.
वेगळं होतं ना, थोडं सुट्ट सुट्ट होतं.
नाही, सुट्ट होतं
हा.
हे जरा सुट्ट होतं, हे नव्हतं लावलेलं.
म्हणजे सुट्ट म्हणजे देव मंदिराचं हे बांधलंय म्हणून
हम्म.
हम्म
समजलं. हे मंदिराचं हे चारी बाजू बांधलंय.
हे नव्हतं पहिले.
इथे इथे गाईस तुम्ही जर आधीचा व्लॉग बघितला असेल ना, तर हे असं होतं, फक्त ह्याला खिडक्या नव्हत्या.
हे होतं पण हे मंदिराचं नाही बांधलेलं होतं.
आणि माझा इथे बड्डे केलेला तेव्हा फक्त, तेव्हा पेंट पण नव्हतं, असंच होतं. आणि आता मस्त मोठं मोकळं झालं. आणि अजून पाठचं घर पण बघायचं. मम्मी बघा वाट बघते.
ही आई आई येते की नाही काय माहिती नाही.
आई गेलीये, आई गेलीये हातपाय धुवायला. आली आई.
आईचे डोळे बंद करू.
तिकडे नंतर जा, पहिला जेवायला मग जा.
काय काय माहिती.
हा, हा, जाऊया, जा बेटा. ये, हा, जा, जा.
समजलं
जावयाला आवाज, जावयाला आवाज.
समजलं का नाही काय माहिती. आली आई आली. हा हा सरप्राईज देतोय आम्ही
हे घेऊन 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 जा.
आईचा फेस, आईचा
आईला. हा
सोड ना.
फेस.
आई तुझा सरप्राईज आलेला आहे. डोळे बंद कर आई.
हे बघ कोण आलं.
आई शपथ, सरप्राईज कसं वाटलं
असं सांगितलं
आईला सरप्राईज सांगितलं नव्हतं, आम्हाला माहिती होत.
तुला सरप्राईज?
त्यांनी फोन करून सांगितलं.
काकाने फोन केलेला.
मुंबईला, मुंबईला, मुंबईला.
बहिणी बहिणी.
बहिणी बहिणी हा.
नाही. बसा बरं ना? बरं ना?
क्या हो रहा है इसमें? क्या कौन सी बड़ी बात है तो बोले. चला, आता आम्ही जेवतो.
ए, चला या जेवायला. मच्छी बिच्छी बघ केवढी.
ती गेलीये. अजून काय गेलं जरा दाखवा उघडून.
हे बघा, डाळ आहे, ते मच्छीचं आहे.
हे बघ.
आणि आत काय?
हे बघ, चपात्या.
चला, आता आम्ही जेवतो.
बहिणी बहिणी आता गॉसिप्स करतायत. किती छान वाटलं ना? कसं वाटलं सरप्राईज?
काय नाही म्हणता म्हणा देते आता.
सरप्राईज.
फसवलं ना तुला, फसवलं ना? अगं बाय, काय झालं?
मम्मीचे एक काका आहे आणि पप्पाचे भाऊ आहे.
आपण सोबत जाऊ दे राजेशी बरोबर, असं माझं म्हणणं. एकटीला का पाठवायची मग?
बरं गे, मग आता गेली असती तर दार बंद आमचं.
हो, दरवाजा बंद.
आणि पप्पांची मम्मी ही बाबांची आत्या लागते.
कोमल, काय केलंस माहितीये?
बाय, परवा मला
काय?
हे बघ.
मम्मा, मी
दाबू नको, दाबू नको, दाबू नको सांगत होती ती, दाबून बघ काय केलं.
पण मी ना हा.
कशी खाली होती मी आणलेली. काय केली त्याची सांग.
अय्या, पण मी नव्हती केली एवढं. आई शपथ, काय झालं याचं?
काय त्याचं केलं ते बघ.
काय नको. हे आईचं माहेर, म्हणजे पप्पाच्या मम्मीचं माहेर.
नाही, असू दे, हे आहे चांगलं. असू दे.
तो बिंदा पाणी बिनी टाकून मांग वस्ती लावून.
हा.
पोरांना माझं जेव.
माझा मोठा भाऊ.
आई.
हम्म.
आणि हा माझा राजेश, हा इथं दोघं मोठं भाऊ, दोघं मुलगा. त्यांचा मुलगा हा ते ना, हा माझा मोठा भाऊ असं.
मुलगी.
अण्णा हात ना आपलं चिखलचं त्यांच्या बायचा पोटू येतो, ही येत चव्हाण म्हणून नाव येत. टीव्हीत कुठलं येईल ना बायची मुंगता म्हणा एकदा बोलली होती मुंगता हो का माझ्या.
हा करतात ना त्या पिक्चर मध्ये, प्रोग्राम.
हा, दीपकचे पोरीचा येतो पोटू.
समजलं, टीव्हीत येतो, पिक्चर मध्ये येतो.
तर म्हणा काय तिथं नाही, तर माझी राणी म्हणा बोलली, आई टका अण्णाचे बायचा ना पोटू आमच्या टीव्हीत येतो. आम्ही ह्यांना बोलताय काल का काय का बाई, दीपकचे बायचा फोटो येतो? हो, त्याचा चव्हाण म्हणून नाव येत. काय म्हणा नाही.
येतात
हे असू दे लेकी, लेकी.
कुठं कुठं जातात, युवानात पण आले फिरून. तिकडं आर्डर येते, तिकडे जातात. ही पण युवानात आली फिरून.
जाऊ दे लेकीनो, जा.
ते झालं.
पण आपलं गरिबाचं नाव कमव.
हे बघ, हो, कमवलं
जायची जा, कुठं कुठं लेकी जातात.
लेकीने माझ्या लेकाला लेख नाही ना, पण नाव बापाचं ही केली ना. बापाने सांगला नाही, तुम्ही कुठं पण पास करा, पण माची मागणं आणायचं चार चौघात आलवर मी लग्न कासा माटण करून देते. पण अशा काही फालतू धंदा मोठ्या पिक्चर मध्ये ते जात नाही असं नाही.
ना असून दे लेकी, असून दे.
हे प्रोग्राम मध्ये करतात का?
आता लेकीच्या जाती आव ना, करा करतात.
हो मग
आता कुठं कुठं जातात.
त्यानेच बापाचं नाव कमवली बस.
पहिले मी आली पण खाली इथे. लास्ट टाइम आम्ही इथे स्टेला होतो. या घरात दोन घर आहेत आपली.
ये तू.
हा ना.
बरोबर वाटतच नाही, लय भारी झालं.
वाव, अय्या
वाटत
हा, उघड.
भारीच बनवलं रे, मस्त वाटतंय.
राजा, इकडची लाईट लावली का?
येतोय मग.
थांब बेटा, थांब. कोमल,
असंच होतं, इथेच यायचो आपण.
मस्त, काय वेगळंच वाटतं आता. इथे बेड होता,
काय मला लक्षातच नाही.
चकली कोमल देख, अभी अच्छा से वीडियो निकाला.
बेड होता. वाव,
हे सगळं
किती भारी लोकेशन ना.
काय आहे, किती सुंदर आहे.
डायरेक्ट घराच्या बाहेर समोरच,
आपल्या पूर्वी
पूर्ण मुंबई सारखंच वाटतच नाही.
हा,
आणि काय करायचे?
वाव, इथे बेडरूम, इथे बेडरूम.
हो, टाकी पण भरली.
लाईट नाही लावला.
हे बघ, टाकी भरली. इकडे पण संडास बाथरूम इंग्लिशच बसवलाय.
छान वाटतं ना गावी आल्यावर सगळे रिलेटिव्ह सगळे एकमेकांना भेटतात, एकदम बॉन्डिंग प्यार
मस्त आहे.
तू पण आता इथंच येत जा, नाही इथंच राहत
उभर के आत.
हो,
जा.
आम्ही आलो,
लगेच आलो. सरळ तो रस्ता होता ना ग.
जवळच आहे पाष्टीवरून चिखलब,
मग मग पाचते इथून चालत पण जाऊ आपण मावशीकडे चालत.
मग काय जवळ आहे काय ते.
जाम जवळ.
अरे लगेच आलो.
हा बघ गुड्डू दादा इथे.
चला, मी येतो, बाय.
का कुठे चाललात? ए घराची चावी बघा.
वरती झाली रस्त्याचे कोण ठेवताय समोरचे येणार जाणार कुठं वरती वर चांगली काय या.
गोड आहेत का हे बघ पहिले. असतील. आंबट आहे, कॅन्सल, नको.
आई गेली.
जे ज्या झाडाला गोड आहेत ते खाऊ. आई त्यात आंबट आहेत, नको खाऊ. चल. हा, हिने खाऊन बघितलं.
होतात ना जेव्हा निवादल्यावर मग हे होतात,
पुढचे बघू.
निवादल्यावर ते गोड लागतात. आता
विचार केलेला असंच येऊ, पण आई काय, आईला पाहिजे की आ, तुम्ही घ्या, तुम्ही खा, तुम्ही खा.
बापरे, काढला ना तेवढ्या आईने. आईला पण घेऊन आलो आम्ही चिखलपला.
हो, मी सकाळी लगेच निघाला होता, काल तू आलेली तर म्हणजे मामाचं काका खायला आलं लगेच.
मी कुठलीच गोष्ट धुवून नाही खात, पण इकडे आल्यावर डायरेक्ट झाडाचं तोडून खाते मी.
वाघाचा बोलते. न धुता खाते का बाई. आंबट. ही बघ आई.
तिला बोलते आणि ही इकडे.
कच्चेत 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 बघ.
अगं कच्चे आहेत ग.
काय वरती येते जाम.
आणि बघा सुकून छान आंबट गोड.
आम्ही बोलतोय चला चला चला, पण ऐकतच नाही आहेत दोघी.
नुसत्या मैत्रिणी भेटल्या सांगत्या.
आप क्या लोगे? आने का क्या लोगे आप? चलो चलो चलो. आणि मी बांधून because खूप जास्त टॅन झाली आहे, म्हणजे हद से ज़्यादा टॅन झाली आहे. ते बीचवर गेलेलो ति त्यामुळे तर इतकी टॅन झाली आहे. हाफ हाफ पार्ट गोरा, हाफ पार्ट काळा.
आणि डोंबिवलीत येऊन तर एवढे काळे दिसू ना.
इथे तर असं वाटतंय की हे बघून की का गोरे आहोत काय नाही,
गोरे आहोत.
हम्म.
पण तिकडे गेल्यावर समजेल, तेव्हा समजेल की काय.
आमच्या आरशात बघू ना, काळे दिसू पक्के.
माझा माझा बर्थडे पण येतोय आणि वाट लागणार आहे.
डायरेक्ट लुक स्टुडिओची अपॉइंटमेंट घ्यावी लागणार.
डायरेक्ट बर्थडेला मी काळी दिसणार.
जाऊ दे, न्यू लुक.
काय नाही, पंधरा दिवस आहेत बर्थडेला, तोपर्यंत उजळशील पंधरा दिवसात.
New look.
हा ना, आता दोन तारखेला ती जाणार, मग पंधरा दिवस आहेत ना तुझ्याकडे.
तिथे बाई आहे आमचं गाव.
असं वाटतंय जंगल सफारी करतोय, असं वाटतंय जंगल सफारी करतोय.
आलात का? ये आई लवकर. हो ना.
काके वाटत निघाल.
आईचे walk, cat walk, cat walk कर आई,
माझ्या सारा.
तो बघा आई कुठं गेली,
कॅट वॉक कर. काय झालं?
तो बघा कुठं गेला.
गेला तो, चला.
जरा बोलतो
ती बघ ना, ती बघ समोर तिकडची.
ती बघ, ती बघ तिथं हात.
ती
तुमची करायचं आता नाही केलं नको.
बोट काढ
हात गेला माझा.
बस झाली, तेवढी काढली.
हो, तिकडे लय आहेत ती बघ.
काढली.
हा, ती लयच
वरती जाम आहे.
कोकणचा रणमेवा.
आहेत बाबा.
लई कसले तिथं इथं चरायचं नाही ना.
आणि हे गोड आहेत सगळे.
खायची असेल तर आमच्या गावाला या.
पण इथं चरायचं नाही काय.
हो, करवंद.
आणि एक एक मोठे बघ.
हो ना, एक एक.
ये.
आणि सगळे
ये मोरा का
हम्म, काय बोलते?
इथे लई हात पण काय आम्हाला चरा येत नाही ना.
ह्यांना चढायचंय वरती.
एवढी कसली असते.
ये, कुठे आहे?
आई चढत होती, छकुली बोलली गप्प चढ.
इथे पण हात इथे काय तिला हात बघ.
पण जास्त आतमध्ये नको करू, काटे आहेत.
इथे केव्हा असा ओरायचा
चला आता.
आणि इथं काट आहेत.
कातर सगळं काटा.
काटे आहेत हा, लय आतमध्ये आहेत.
उभी घेते मी.
बस झालं.
ती बघ तिकडे.
<laughs>
हे काय?
करवंद
घ्या बघायचं, दहा दहा रुपये वाट.
दहा दहा रुपये.
दहा दहा रुपये.
मी बसली म्हणून वीस रुपये.
गाईस, करवंद बघा किती आहेत.
ही आई आली म्हणून आम्ही काढले, नाही तर काल परवाच्या दिवशी आम्ही थोडेच काढले.
थोडं थोडंच काढत होतं. आईने एवढे
आई थांबत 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 नेत होती म्हणून.
जरा मोर मोर घेतला घेतले, आता तुमच्या जवळ आला होता ती.
आता याला आम्ही मीठ लावून थोडीशी खाऊ.
थोडीशी उद्या खाऊ.
संपून जाते सगळे खाऊ.
तर गाईज, इथे आम्ही बनवली आहे कैरी
चमचा
फक्त चमचे आण, ते
मसाला.
चमचा.
वाटी नको. तीन चमचे आण वेगवेगळे.
वा, नाही हे दिस लुक सो टेस्टी.
कोणी
उचल, हातात पकड ना.
चमच्यानेच घेते.
अरे, हातात वाट हे पकड.
मी छान दिसते.
हम्म.
माझी नजर काढली, आता सोनाची नजरेची बारी. आई करते नजर. माझी नजर, नजर is real.
Real.
हां,
ते पाणी नुसतं दाखवा तरी चांगलं असतं.
झाला, आईने फेकला. आता सोनलचं पानाच्या वेळेला दाखवेन.
ते पाणी दाखवा ना.
आई सेज नजर is real and seriously it's still मी एवढं नाही बिलीव्ह करत, मग थोडं थोडं बिलीव्ह करते की कुठेतरी नजर लागते करून. तू करते बिलीव्ह नजर लागते करून? हो. मी जास्त नाही करत, कारण की you know मी तर एक छोटी छोटी गोष्ट पोस्ट करत असते. मला मी असं विचारच नाही करून पोस्ट करत कधी की कोण माझ्यावर नजर लावत असेल, काय करत असेल. मी असं विचारच नाही करत. मी डायरेक्टली जे मला वाटतं ते मी डायरेक्टली पोस्ट करते. I am like open book, जे वाटेल ते पोस्टिंग. आणि सगळे बोलतात मला की सगळंच नाही पोस्ट करायचं, नजर लागते, बट मला त्या एक्सपिरियन्स एवढा नाही आला. बट समटाईम्स येतो, जास्त कामाच्या वेळेला येतो तो एक्सपिरियन्स.
मी जेव्हा पण आजारी पडते नजरेमुळेच
आणि अजून एक गोष्ट, <laughs> मला खूप घाण सवय, गोष्ट होण्याच्या आधीच मी असं गावभर करते. माझ्या गावभर गेल्यानंतर ती गोष्ट कधीच होतच नाही.
आणि ओव्हर एक्सायटेड मुळे.
ओव्हर एक्सायटेड मी ने नेहमी सांगून टाकते डायरेक्टली की असं असं आहे, असं असं होणार आहे, आणि मग ती गोष्ट नजर लागते आणि भांडणं होतात, काही ना काहीतरी होतच असतं.
कानू नाही भिजली.
वैभव बोलेल क्या चालू है इनका, मैं बिझी हूँ खेलने में. तर चला आता बघू सोनलची नजर काढतात. अशी येते आणि मगासपासून मी मारून त्याला फेकते वगैरे, पण मी बाहेर बसलेली म्हणून आईने स्वतः काम गेली. आईने
डायरेक्ट ट्यूबलाईटच खाली.
ट्यूबलाईटच खाली. आता बघू.
आई शपथ.
बटन बंद करा.
बटन बंद आहे.
बंद करा, बंद करा, बंद करा.
बटन बंद.
बटन बंद काय?
काय अशी करताय?
फोनवरती ती चिपकली
फोनवरती फ्लॅश होती म्हणून मधमाशी माझ्या फोनवर
कुठची लाईट.
हा?
आली तर फोनच पडला.
ती कशाला लावता तुम्ही?
नाही, लाल
लावतात मासे येतात.
The day has arrived आणि आम्ही निघालेलो आहोत घरी. आणि इथे बघा आईचा फोटो. हीच ती आई. आईचा बघ ना.
घेतला नाही मोबाईल. तर आता ते आशाच्या लग्न झालं त्या टायमात काढले.
मस्त.
म्हणजे काय नाही, समजी आता बायको
जुन्या टाइमची हिरोईन, एवढे भारी दिसायचे तर.
तेव्हा काढलेलं.
तेव्हा कारलेलं, मस्त कारलंय, एकदम हिरोईन दिसते. आणि इथे आमची चालली आहे तयारी, पॅकिंग. आता आम्ही इथे वाट बघत बसलोय, आमची ऑटो येणार आहे आणि जाणार आम्ही मसल्याला. रेडी झोनमध्ये बसलोय, वाट बघतोय कधी येणार आहे. आणि बघू शकता माझा सुंदर असा फेस. वाट लागली. आता घरी येऊन तर फुल टॅन झालोय. आता बघू.
आठवण येणार आहे आता परत गावाची.
हम्म, थोडे दिवस असं वाटेल की गावी काय करत होतो, कसं होतो, मज्जा खेळत होतो.
बातमी ठेवलीस नाही नाही
आता बघू.
कुठं?
बिझी जी जोपर्यंत आम्ही आमच्या नॉर्मल शेड्यूलमध्ये रुळत नाही आहोत तोपर्यंत आठवण येत राहील. पण गेल्या गेल्या आहेत माझे थोडे प्रोजेक्ट्स, शूट्स. आणि इथे आम्ही अशा प्रकारे वाट बघत आहोत की इथून आमची ऑटो कधी येईल, पण अजून काही येत नाही आहे.
तर कशाला जायचं
हे दादा लोक बोलतात पाच मिनटं, पाच मिनटं. आता बघू कधी येतात. आणि इथे ॲज युजल
आता ते ना नाही.
चला आई, हा?
हो लेकीनं जा ना बेस असा
चला आई, चला. हा हो, चला
हा. काळजी घ्या.
चला.
बाय.
झाले की माझी
चला आई,
हुशारीन जायचं नाही अजून. हा.
चला.
आमची आली रिक्षा. Bye I, bye I, will miss you. रडू नका, आम्हाला पण येईल रडायला.
हो, चालतंय, चला चला.
चल, रडू नको, डोळ्यात पाणीच येतं.
नको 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 नको, दीदी देते, दीदीकडे खाऊया खाऊया बस शपथ आहे खाऊया.
शपथ आहे.
शेवटी पोचवाय यायची तुम्हाला गाडी बसवायला.
चल बाय.
क्रिश राहते.
कशा राहते का? चला, कुठे बसू मी?
जास्त काय करू नको धावपळ आता. काय तुम्हीच आहेत, नीट जेवण बनवून नीट आरामात.
हा, काय धावपळ करू नका आणि
Guys, आम्ही आलो आहोत दोघी ऊस ऊसाचा रस प्यायला आणि दीदी आणि मम्मी थांबल्या आहेत तिकडे बॅगेजवळ, मग त्या येतील नंतर. इकडचा ऊसाचा रस is favourite. Best. मसाल्याला आला ना इकडचा ऊसाचा रस.
आम्ही जेव्हा पण म्हणजे गावी येतो इथेच पितो.
इथेच पितो आम्ही.
बसलेलो आहोत आणि अजून मसळ्यातच आहोत आणि आता आम्ही
चाललोय घरी.
Yes, finally.
आठ दिवसानंतर ना.
वाईट खूप वाटत होतं, रडलो पण खूप, पण काय करणार, आपल्याला जावंच लागतं. तर चाललो.